शेतकरी मित्रांनो नमस्कार गन्ना मास्टरच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपण हा व्हिडिओ जर आपल्या पेजवर पाहत असाल तर तिथं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे आज आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये उभा राहिलो आहे तो श्री जोगळेकर राष्ट्रातले शेतकरी आहे त्यांचा प्लॉट आहे मार्गदर्शन सगळं आपलं ह्या प्लॉटला गन्ना मास्टरचं असतं ह्या प्लॉटमध्ये आपण आता हिरवळीचं खत म्हणून ढेंच्याची लागवड केल्या जवळपास बारा पंधरा दिवसाचं पीक आता डेंच्याचं झालं आहे बरेच शेतकरी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील हरभऱ्याचं पीक बेवड बेवड बदल किंवा जमिनीत गाडण्यासाठी म्हणून करतात तर आ, एक गोष्ट लक्षात घ्या हिरवळीच्या खताचा रोल जो आहे तो हरभऱ्यामध्ये पूर्ण होत नाही पहिली गोष्ट लक्षात घ्या हरभऱ्याचं काम वेगळं आहे हिरवळीच्या खतांचं काम वेगळं आहे दोन्हींचं काम वेगवेगळं आहे हरभऱ्याचा हंगाम आपण लक्षात घेतला पाहिजे पंधरा डिसेंबरपर्यंतच हरभऱ्याची लागवड जास्तीत जास्त केली पाहिजे त्याच्यापेक्षा जर पुढं तुम्ही लागवड करायला गेला तर तिथनं पुढं उत्पादन येत नाही एक गोष्ट दुसरी गोष्ट जेव्हा जमीन आपण एखादी एखाद्या पिकाखाली घालतो समजा हरभऱ्याखाली आपण जमीन घालवली तर त्याच्यातनं उत्पादन निघणं खूप गरजेचं आहे नाहीतर नुसतं पीक घ्यायचं आणि ते गाडायचं ह्याच्यातनं शेतीला फायदा होणार आहे तो कमी प्रमाणातच होणार आहे पहिली गोष्ट पीक घाट्यावर आल्यावर गाडायचं म्हणून सांगितलं जातं त्यावेळेला जमिनीलाही भेगा पडत नाहीत आणि आपला जो उद्देश आहे तो काही त्याच्यामधनं साध्य होत नाही हरभऱ्याचं उत्पादन एकरी एक, एक आठ दहा क्विंटल जरी आपल्याला मिळालं आणि हे उत्पादन पुढच्या पिकाचा तुमचा खर्च काढून द्यायला मदत करते आणि हरभरा जोपर्यंत शेतामध्ये गाडला जात नाही म्हणजे हार्वेस्टिंग होत नाही त्या हार्वेस्टिंगपर्यंत जमिनीला ज्या भेगा पडतात त्याच्यातनं नैसर्गिकरित्या सब सॉइलिंगचं काम केलं जातं जमिनीमध्ये एरिएशन चांगल्या पद्धतीचं होतं खालचा हार्ड पॅन पूर्ण ब्रेक केला जातो नत्राचं चा स्थिरीकरण चांगल्या पद्धतीनं होतं म्हणून हार्बर्याचं पीक आपण पंधरा डिसेंबर त्याची लागवड केली पाहिजे तर त्याला तुम्हाला पिक पीक चांगलं मिळेल बरेच शेतकरी काय करतात जानेवारी फेब्रुवारीमध्ये हां राहू दे उत्पादन मिळालं तर चालतंय आम्हाला पण बेवड बदललं ह्यानं काय जमिनीला फायदा तुमच्या होणार नाही ही गोष्ट लक्षात घ्या त्यासाठी हिरवळीचं खत बेस्ट ह्या काळामध्ये जानेवारी फेब्रुवारी मार्च ह्या महिन्यामध्ये तुम्ही हिरवळीचं खत केलं पाहिजे काळी खोल जमीन असेल अशा जमिनीमध्ये धेंच्याचं पीक चांगल्या पद्धतीने येतं हलकी जमीन असेल तिथं तागाचं पीक चांगल्या पद्धतीने येतं काळ्या जमिनीत देखील तागाचं पीक चांगल्या पद्धतीत येतं असं काही फरक पडत नाही दोन्ही पिकाला जर जास्त ऊन झालं तर ह्याची वाढ मात्र थांबते हा मागच्या वर्षीचा आपला अनुभव आहे आता आपण या शेतामध्ये उभा आहे इथं काय केलंय खोडवं जिथं होतं तिथं पॉवर टिलर घालून घेतलाय मध्ये भोंडा तयार केलाय आणि मध्ये जिथं खोडवू होता त्याचा खोडव तुम्हाला अजून दिसते पण बघा हो बा इथं खोडवाय आणि ह्याच्यामध्ये पूर्ण धेंच्या विस्कटून ह्याच्यामध्ये टाकलाय आणि पाणी द्यायला पण योग्य पद्धतीने येते आता थोडं तडकाट ह्याच्यामध्ये जास्त उठले तण जास्त उठले तर त्याचा बंदोबस्त आता करणं अवघडच आहे असं समजा होईल तसं होईल हे हे दंच्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला येईल आता ह्याच्यामध्ये दुसरी अजून एक गोष्ट काय केल्या पाला जे आहे त्या पाल्याची कुट्टी करून घेतल्या हे तो तुम्हाला दिसत असेल बघा हा पाला पाला कुट्टी करून ह्या सगळ्या ह्या भोंड्यामध्ये पाला आहे आता हा पाला देखील पूर्णपणे कुजून जाईल कारण सारखं पाणी त्याला उपलब्ध आहे ब मातीच्या आड पाला झाला आहे पाला पण कुजून जाईल दोन्ही उद्देश ह्याच्यामध्ये साध्य होतात तिसरी गोष्ट एकऱ्या काठी जवळपास दहा बारा मेट्रिक टन बायोमास मातीमध्ये ॲड केला जातो हिरवळीचे खतं जर मातीमध्ये आपण काढले आता हे जर एखादं हे उपटून बघितलं तर ह्याला अजून गाठी समजा तयार झाले नसतील अजून एक पंधरा दिवसाचंच क्रोपाई झाल्यात तरी बनवून हे दिसते तुम्हाला ह्याच्यामध्ये गाठी तयार झालेल्या हवं या हो ह्या गाठे तयार झालेत ह्या रायझोबीमच्या गाठे हे नखराचं स्थिरीकरण तुम्हाला मातीमध्ये चांगल्या पद्धतीने करायला मदत करणार आहे त्यासोबत ह्याच्यामध्ये काय होते जमिनीचे भौतिक रासायनिक गुणधर्म सुधारायला मदत होते ह्या पिकांच्या ह्याच्यामुळं ताग किंवा दे तर ह्या सगळ्या गोष्टीचा पी एच बऱ्यापैकी जमिनीचं मेंटेन राहायला मदत होते बरेच ऑर्गेनिक ऍसिड हे कुजताना मातीमध्ये मा सिक्रीट केली जातात त्या ऑर्गेनिक ऍसिड पिकांच्या पुढच्या मुळांच्या वाढीसाठी त्याच्यामध्ये फायदा होतो आता अमिनो ऍसिड फुले आपण विकत घेऊन शेतीमध्ये घालतो तर हे मातीमध्ये जाण्यासाठी मदत होते ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये हरभरा म्हणून बेवडाचं पीक करू नका त्यासाठी त्या जागी ताक धेंच्या हिरवळीचं खतात पीक करा ज्या शेतकरी मित्रांना शेणखत घालणं शक्य नाही अशा तरी शेतकरी मित्रांनी कंपल्सरी या पिकाची लागवड शेतामध्ये करणं गरजेचं आहे एक वर्ष तुम्ही करून बघा त्या वर्ष तुम्हाला जाणवेल की जमिनीचं फुल कशा पद्धतीनं जमिनीला आलंय आणि जमीन कशा पद्धतीनं तयार होत्या लागण खोडवा गेल्यानंतर उसाच्या शेतामध्ये पीक फेरपालट सुद्धा ह्या पिकामुळे होऊ शकत्या म्हणजे बघा पन्नास साठ दिवसामध्ये तुमचं हार्वेस्टिंग होते याच ह्याचे गाड्या लिहित फुलोऱ्यावर येते हो पन्नास साठ दिवसात तेवढ्या काळात एक दुसरं पीक घेतल्यासारखं पण होते नत्राचं स्थिरीकरण पण चांगल्या पद्धतीने होते आणि जमिनीला पण एक बदल मिळते आणि आपला उद्देश देखील साध्य दे होते म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला आता योग्य वेळ आहे ताग ध्यांच्या या दोन्ही पिकांची तुम्ही शेतामध्ये हिरवळीचं खत म्हणून लागवड करा हारबऱ्याची लागवड पंधरा डिसेंबर पर्यंत शेवट आपण करणं आहे अधिक माहितीसाठी आपलं गन्ना मास्टरचं हे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा ऊस शेतीच्या बाबतीत असेल किंवा इतर पिकांच्या बाबतीतली ही माहिती आपण चांगल्या पद्धतीने ह्या पेजवर शेतकरी मित्रांना उपलब्ध करून देतो सगळ्या अनुभवातली माहिती असते की कशा पद्धतीने केलं तर काय शेतकऱ्याला फायदा होईल ह्याच्यावर आम्ही जास्त फोकस देतो ज्यांना मास्टर टीम त्याच्यावर सुरुवातीपासून काम करते नक्कीच हा व्हिडिओ आपण लाईक करा शेअर करा आपले चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहिती आपल्या मोबाईलवर मिळवत राहा धन्यवाद